रामकृष्ण हरी. सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. आपण बघतोय की महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतभरातून एक भक्तीचा सागर आषाढी एकादशीच्या निमित्ताने एकत्र येतो आणि विविध विचारांचे विविध समाजातील सगळे घटक एकरूप होऊन जो एक भक्तीचा आदर्श आपल्याला सातशे ते आठशे वर्षापासून बघायला भेटतोय. तर अशा आषाढी एकादशी निमित्त होणाऱ्या वारीचा आपण जर अभ्यास केला तर याच्यात भारतातच नाही तर पूर्ण जगाने याची दखल घेतली आहे आणि त्याच्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात जे माऊली भक्त एकत्र येत आहेत आणि त्यांचं जे व्यवस्थापन आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी पूर्ण जगातली काही अभ्यासू मंडळीसुद्धा त्या अभ्यासासाठी येते. तर असा जो आपला गौरवपूर्ण इतिहास आणि आपलं असं जे गौरवपूर्ण अध्यात्म आहे त्याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. आणि अशा पद्धतीने जेव्हा संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या पादुकांच्या पदयात्रेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर आणि परिसरातील भक्तमंडळी ही एका भक्तिमय वातावरणात तल्लीन होऊन जाते. तर अशा आषाढी एकादशीच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि भविष्यात आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या देशाचा विकासाच्या वाटेवर चालण्याचा जो आपण वसा घेतला आहे तो पूर्ण होण्यासाठी पांडुरंगचरणी आपण प्रार्थना करूया. रामकृष्ण हरी.